कोर्टाचं पत्र आलं त्यावेळेस
आम्हाला तीन तारखेलाच पत्र आले.
आम्हाला पत्र नाही आलं.
तुम्हाला पत्र आलंय कधी कोर्टाचं?
थांबा थांबा, पाहते दोन मिनिटं, दोन
भरतगाव या ठिकाणी असणारे ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या बोलण्यातून असं येत आहे की हे पत्र आम्हाला ग्रामसेवकांना मिळालेलं नाही आहे. बी डी ओचं पत्र आल्याच्या नंतर आम्ही निर्णय घेऊ आणि ग्रामसभेमध्ये दिलेल्या पत्रामध्ये बी डी ओने केलेले हस्ताक्षर आणि पत्र वाचून दाखवण्यात आलेलं आहे. तरी सक्षम अधिकारी जर पत्र नाही असं नाकारत असतील तर अतिशय निंदनीय गोष्ट आहे. या संदर्भात प्रशासनाने योग्य ती दखल घेणं आवश्यक आहे.
ऐकून घ्या ना जरा.
आता साहेबांनी काय कळवलंय, दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीसचं पत्र आहे. उपरोक्त संदर्भ विषयान्वये म्हणजे ग्रामपंचायत भरतगाव येथील आठ मिळकतीवर एकशे अठ्ठ्याऐंशीची ग्रामपंचायतीने बोगस नोंद धरली असून मोकळ्या जागेचा कर स्वीकारून बोगस नोंदी व कर आकारणी करून मनमानी कारभार करत असल्याबाबतची दखल घेऊन भरतगाव येथील नमुना नंबर आठ मिळकत नंबर एकशे अठ्ठ्याऐंशीची नोंद कमी करण्याबाबत श्री भाऊसो विठ्ठल टेमगिरे, निर्मला भाऊसो टेमगिरे भरतगाव यांच्याकडील एकूण दोन अर्ज दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस या कार्यालयाकडे सादर झालेले आहेत. सदरच्या अर्जाच्या अनुषंगाने सोळा चार पंचवीस रोजी या कार्यालयाकडे सुनावणी ठेवण्यात सदर सुनावणीमध्ये अपीलकर्ते व जाब देणार यांनी त्यांचे म्हणणे मांडलेले आहे. अपीलकर्ते यांनी या कार्यालयाकडे मिळकत क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी ग्रामपंचायत नमुना नंबर आठचा उतारा या कार्यालयाकडे सादर केलेला आहे. सदर उतार्यामध्ये मालकी सदरी गेनबा पुनाजी हाके, सौ तानाबाई गेनबा हाके यांची नावाची नोंद दिसून येते. सदर मालमत्तेचे वर्णन खुली जागा लांबी चाळीस बाय तीस नमूद करण्यात आलेले आहे. सदर जागेचे क्षेत्रफळ बाराशे चौरस फूट असे नमूद करण्यात आलेले आहे. सदरची मिळकत क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी मोकळी जागा असून सदर जागेवर कोणत्याही प्रकारचे बांधकाम नसल्याबाबत ग्रामपंचायत अधिकारी व सरपंच यांनी सुनावणी दरम्यान सांगितलेले आहे. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने मौजे भरतगाव तालुका दौंडचे मासिक सभेमध्ये विषय चर्चेसाठी मांडण्यात घेणे घेऊन ग्राम महाराष्ट्र ग्रामपंचायत कर व फी नियम एकोणीसशे साठ मधील तरतुदीच्या अधीन राहून मासिक सभेच्या ठरावाने मौजे भरतगाव येथील आठ मिळकत नंबर एकशे अठ्ठ्याऐंशीची नोंद रद्द करण्याबाबत नियमोचित कार्यवाही आपल्या स्तरावरून करण्यात यावी. केलेल्या कार्यवाहीचा अहवाल अर्जदार यांना कळवण्यात यावा, असं एक पत्र आलंय. आणि त्याच्यानंतर दुसरं पत्र आलंय सतरा चार दोन हजार पंचवीस, एकाच तारखेचे पत्र आहे. उपरोक्त संदर्भी विषयानुसार मौजे भरतगाव येथील मालमत्ता पत्रक एकशे दोनशे चौदा एकूण क्षेत्रफळ दोनशे सव्वीस चौरस मीटर वरील दोन हजार सालापासून आजपर्यंत अखंड शांतामाई ताबा वहिवाट अपेलंट यांची प्रत्यक्ष असून स्थळ पाहणी करून तसेच ग्रामसभा घेऊन अपेलंट यांच्या नावाची नोंद सदर मिळकतीवर ग्रामपंचायत दप्तरी नोंदवण्याबाबत श्री भाऊसो विठ्ठल टेमगिरे, निर्मला भाऊसो टेमगिरे, राहणार भरतगाव यांच्याकडील दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस या कार्यालयाकडे सादर करण्यात आलेला आहे.
सदरच्या अर्जाच्या अनुषंगाने सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी या कार्यालयाकडे सुनावणी ठेवण्यात सदर सुनावणीमध्ये सुनावणीमध्ये अपीलकर्ते व जाब देणार यांनी त्यांचे म्हणणे मांडलेले आहे. अर्जदार यांनी मौजे भरतगाव सिटी सर्वे क्रमांक दोनशे चौदा मध्ये बांधण्यात आलेल्या पत्राशेडची नोंद ग्रामपंचायत नमुना नंबर आठ वर घेण्याबाबत विनंती केली असून सदरची जागा ही सरकारी असल्याबाबत सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी भरतगाव यांनी म्हणणे सुनावणी दरम्यान सांगितलेले आहे. सदरबाबत सदरबाबत अपीलकर्ते यांच्या अर्जाच्या अनुषंगाने महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम एकशे चोवीस, महाराष्ट्र ग्रामपंचायत कर व फी नियम एकोणीसशे साठ, महाराष्ट्र शासन ग्रामविकास व जलसंधारण विभाग यांच्याकडील परिपत्रक क्रमांक दोन हजार सोळा दिनांक जुलै दिनांक अठरा जुलै दोन हजार सोळा, माननीय विभागीय आयुक्त पुणे विभाग पुणे यांच्याकडील परिपत्रक जाव क्रमांक आस्था कावी ग्रामपंचायत दोन दिनांक पंधरा मे दोन हजार एकोणीस मधील तरतुदीच्या अधीन राहून सदरची नोंदीबाबत ग्रामपंचायत मासिक सभेत सदरचा विषय घेण्यात येऊन श्री भाऊसो विठ्ठल टेमगिरे, निर्मला भाऊसो टेमगिरे, राहणार भरतगाव यांनी सिटी सर्वे क्रमांक दोनशे चौदा मध्ये बांधलेल्या पत्राशेडची नोंद ग्रामपंचायत कर आकारणीसाठी ग्रामपंचायत कर आकारणी रजिस्टर नमुना नंबर आठ मध्ये घेण्याबाबत उचित कार्यवाही आपल्या स्तरावर करण्यात यावी असं कळवलं. आता ही दोन पत्र ह्याच एकाच विषयाची, हे तुमच्या लक्षात आलंय का? हां. त्याच्यानंतर आणि एक स्टे ऑर्डरची प्रत आहे. आता ही वाचण्यापेक्षा मी शेवटची ऑर्डर म्हणून वाचते. पुन्हा त्याच्यात काय वेगळा अर्थ निघत असला तर ते आपण परत मराठीत मागून घेऊ.
ही ऑर्डर कधीची?
ही आम्हाला त्यांनी वीस मार्च दोन हजार पंचवीसची येते.
मार्च, एप्रिल, मे, जून. हे तुम्हाला बीडीओचं पत्र आत्ताच आहे.
पण बीडीओ साहेबांच्या पत्रात कोर्टाचा आदेश हा अंतिम असतो, त्याच्यानुसार कार्यवाही करावी लागते.
अहो ऐका ना, बीडीओ साहेबाची आणि तुमची सुनावणी झाली होती कोर्टाची, त्याच्यानंतरच हे पत्र आहे बीडीओचं.
ते ऑर्डर मिळायला आम्हाला तारीखच नाही पडली कोर्टाची.
ते तर विषयच नाही याच्यामध्ये.
तर हे हे आम्हाला कसं काय आलं ते ऑर्डर?
मला एक मुद्दा मांडायचा आहे. गावठाण एक खाजगी जागा आहे का?
कोर्टात कोर्टात आम्हाला तारीखच नाही पडली. ते ऑर्डर यायचा
खाजगी मालमत्ता.
खाजगी मालमत्ता आहे काही?
संबंधच येत नाही.
ऐका ऐका ऐका, थांबा थांबा, ऐका.
खाजगी जागा
उल्लेख काय केलाय त्यात? खास आम्ही बांधू काय उद्या चालू करू का काम?
खाजगी मालमत्ता होती का त्याची? सातबारा आहे का त्याचा इथं?
आम्ही करू का
आणि दोनशे चौदाचा विषय
आहे का तुम्ही दहा
ग्रामपंचायती पुढे चालू काम?
आमचा शिवाय.
तालुका सोळा तारखेला
हा?
आणि त्याच्यात उल्लेख आहे सरळ सरळ एकशे अठ्ठ्याऐंशी यांचं चाललेलं आहे दोनशे चौदावर. बीडीओचं आदेशाचं पत्राचं तुम्ही पालन करावं ग्रामसभेमध्ये.
नाही नाही, गावठाण जर खाजगी असेल तर आम्हाला उद्या लगेच काम चालू करायला.
आम्ही पण कोर्टात जाईन, वकिलाकडून एक काहीतरी पत्र आणीन आणि इथं सादर करीन, असं होईन का?
एकशे अठ्ठ्याऐंशीचा विषय बीडीओचा, हा
हा
एकशे अठ्ठ्याऐंशीचाच विषय.
ऐका ना, ह्याच्यात आहे ना, थांबा थांबा एक मिनिट.
हा,
हा. मिळकत नंबर, प्रॉपर्टी नंबर एकशे अठ्ठ्याऐंशीचा पण उल्लेख आहे, दोनशे चौदाचा पण उल्लेख आहे याच्यात.
अहो दोन
हा, स्टेबल. ही एकदा ऑर्डर वाचा वाटलं तर.
अहो, पण आम्हाला तारीखच नाही पडली कोर्टाची, ते ऑर्डर येईनच कसा? हा?
दोनशे चौदा ऐका ना,
आम्हाला समक्ष बोलावलं पाहिजे ना कोर्टात.
त्याची नक्कल काढून द्या ना त्यांना.
दोनशे चौदा वर त्या माणसाचं काय आहे का कुठं तुमच्या इथं उतारा?
बरं मॅडम, तुम्ही वाचलं ना एकशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे देना कोणाचं नाव आहे?
आहे का त्याचा दोनशे चौदाचा?
दोनशे चौदा मध्ये काय संबंध तुम्ही सांगा आता.
हा, दोनशे चौदाचा आणि एकशे अठ्ठ्याऐंशीचा काही संबंध नाही. हा,
एकशे अठ्ठ्याऐंशी दोनशे चौदा काय संबंध सांगा की तुम्ही आता.
एक काम करू आपण, हे सगळं जोडू आणि माननीय गट विकास अधिकाऱ्यांना परत मार्गदर्शनासाठी पाठवू. एवढं मी करू शकते माझ्या पातळीवर.
ग्रामसभेला आणि ह्याला करायला सांगितलंय नोंद.
याच्यावर कोर्टाचा स्टे मला दिसतोय, इथं कोर्टाचा शिक्का दिसतोय.
अहो कोर्टाचा शिक्का असू दे ना मॅडम, त्याच्या सरळ सरळ त्याचं उतारा कुठे?
याच्या
एकशे अठ्ठ्याऐंशी दोनशे चौदा त्याचं नाव आहे का? तुम्हाला असं कोर्टाचं लेटर आहे का दोनशे चौदा मध्ये यांची नोंद करू नका असं स्टे ऑर्डर आहे का?
सिटी सर्वे नंबर दोनशे चौदा.
अहो सिटी सर्वे नंबर दोनशे चौदा ही मालमत्ता कुणाची आहे? आजही शासनाची आहे तुम्ही सांगताय, आणि मग त्याचा त्या जागेवरती काय संबंध आहे?
त्यांचा नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आहे ना त्यांचं नाव.
त्याचं दोनशे चौदा वरती त्याचं नाव आहे का?
हा,
मालमत्ता क्रमांक ही दोनशे चौदा महाराष्ट्र शासन दाखवते, आजही तुमच्या दप्तरी नोंद आहे. मग तुम्ही त्याचा दोनशे चौदाचा हे नाचवतायच काय इथं?
संबंध फक्त एकशे अठ्ठ्याऐंशीचा आहे त्यांचा.
त्याचा जो एकशे अठ्ठ्याऐंशी त्याचा तो बघल आणि त्याचा ते कोर्ट बघल, आपल्याला काय घेणं देणं. तुम्हाला व्हिडिओनी हे आदेश काय केलाय, दोनशे चौदा मध्ये भाऊसाहेब विठ्ठल टेंबिरे, निर्मला भाऊसाहेब टेंबिरे यांच्या पत्राची शेड नोंद लावून घ्या, आमचं काही म्हणणं नाही.
आता आता ग्रामसभेने सांगा, कारण ग्रामपंचायत मासिक सभेने ठराव केलेला आहे पत्राशेडच्या कुणाच्या नोंदी करायच्या नाही. पत्राशेड ऐका, माझं ऐका, पत्राशेडच्या नोंदी केल्या तर अतिक्रमण वाढते.
हा ऐका
पक्क्या नोंदी करण्याची अपेक्षित आहे बाबा, पक्क्या नोंद ती पण अतिक्रमण म्हणून नोंद करतोय आपण.
ऐका,
आता ह्याच्यावर ग्रामसभेने त्यांचा निर्णय द्या आणि मी बाकी हे सगळं मार्गदर्शनाला पाठवते, मला निर्णय घेता येतो.
ओ अध्यक्ष मॅडम, अध्यक्ष मॅडम माझं एक ऐका, ज्यावेळेस सुनावणी दरम्यान तुम्ही होता तिथं त्यावेळेस बीडीओनी काय सांगितलं तुम्हाला?
कसं आहे ना आप्पा, एकशे अठ्ठ्याऐंशी गेला कुठं मग तिथे? असं शक्य कसं शक्य आहे?
पत्राशेडच्या नोंदी थांबवायला कुणी अधिकार दिला?
काय सांगायला लागला राव तुम्ही, असं कसं शक्य होईल
तुम्हाला कुठला जी आर आला होता हे तुम्हाला समोर समोर बीडीओ साहेबांनी विचारलं होतं त्यावेळेस.
दोन्ही मिळकती म्हणजे दोन्हीला तर दिली नाही.
त्यावेळेस तुम्ही कुठल्याही प्रकारचं लेखी स्वरूपात उत्तर दिलेलं नाही बीडीओला.
ऑर्डर मध्ये दोन्ही मिळकती.
ते मध्ये दोन्ही मिळकतीला स्टे.
अहो दोन्ही मिळतात त्याचा काय संबंध आहे?
हा, म्हणजे आता थांब ऐका ना, त्यांचं म्हणणं काय आहे किंवा ज्यावेळेस कोर्टाने स्टे देताना आम्हाला नोटीस काढावं नाही, बोलावलं नाही त्यांना, ज्यावेळेस ज्यांना अडचण पडत नाही तो माणूस कोर्टात जातो किंवा पोलीस स्टेशनला जातो. त्यांनी दिल्यानंतर तुम्ही ते पुढे जाऊन फॉलो करायचं किंवा आम्हाला हे
अहो पण आम्हाला
अहो
मान्य
तारीखच पडली
फॉलो
नंतर ऐका
नाही ना, आम्ही कसं
ऐका, हा
ऐका ऐका, नंतर हा ती ऑर्डर कॅन्सल होईल
जाणार ना कोर्टात?
अहो स्टे ऑर्डर तर आहे, स्टे ए बाबू स्टे ऑर्डर कुठं आहे?
आणि मग मिळकतीला ती नोंद होईल. हा
एकशे अठ्ठ्याऐंशीचा विषय आहे ना, दोनशे चौदा आज महाराष्ट्र शासन मिळकत आहे, मग महाराष्ट्र शासनवर मिळकत,
हा मग ऐका ऐका, एकशे अठ्ठ्याऐंशी चौदा बी आहे ना, दोन्ही बी टाकले ना त्याचे.
बाबू?
अहो दोनशे चौदा महाराष्ट्र शासन मिळकत आहे, मग त्याच्यावर तो स्टे करणार कोण?
आज गव्हर्नमेंट म्हणजे कसं काय स्टे ऑर्डर टाकू शकतो आपण? गव्हर्नमेंटच्या याला टाकू शकतो का?
नाही नाही, आम्ही पंचवीस
नाही नाही नाही
हा
वर्ष झाले शेड बांधलेलं, तेव्हा का नव्हतं?
महाराष्ट्र शासन आपण स्टे ऑर्डर टाकू शकतो का महाराष्ट्र शासनाच्या जागेवर?
पंचवीस वर्ष झालं शेड आहे आमचं.
तुम्ही बीडीओला काय
शासनाच्या जागी
न्यायालयाने स्थगिती दिली की जायचं तसं थांबलं.
शासनाच्या जागी आपण कसं मागू शकतो?
तुम्ही शासनाच्या जागेवर कसं तुम्ही स्टे मागू शकता?
कसं शक्य आहे? शासनाच्या जागी आपण
आमचं काय त्याच्यात म्हणणे नाही, पण
तुम्ही शासनाच्या जागेवरती स्टे मागू शकतो का? शासनाच्या जागेवर तुम्ही स्टे मागू शकता का? असा उल्लेखही नाही त्याच्यामध्ये.
मग हेच तुम्ही ते फॉलो करा ना कोर्टाला.
दोन हजार नऊ ला
फॉलो करा, ऐका.
हे शासनाची जागा
ओ बाबू, बाबू ऐक तू माझं.
स्थगिती कॅन्सल करा.
ए.
तुम्हाला लगेच ऑर्डर
बाबू हे ऐक, हे सगळं शहानिशा करून बीडीओने हे पत्र काढलेले.
ग्रामपंचायतने
कोर्टाची तारीख होती, बीडीओने केलेली आहे शहानिशा.
राजकारणी
तुम्ही आम्ही करायची काय गरज नाही.
बीडीओला सुद्धा ते
गोरगरिबावर राजकारण चाललेलं आहे.
अहो, सगळं
बीडीओला जर ऑर्डर दिली तर बीडीओ निर्णय घेणार नाही, कोर्टाच्या पुढे जाईल का?
अहो, पण कोर्टाच्या पण तारीखच नाही ना आलेली.
कोर्टाची तारीख होती.
भरतगाव ग्रामपंचायत या ठिकाणी असलेली ग्रामपंचायतीची मिळकत त्या ठिकाणी स्टे ऑर्डर कसा मिळेल या मुद्द्यावरती वाद प्रतिवाद चालू आहे.
ते ऑर्डर आलाच कसं काय?
याच्यावर आहे ना,
ते ऑर्डर काही नाही.
याच्यावर
ह्याच्यावर सगळं राजकारण चाललेलं आहे.
बीडीओच्या पत्राची अंमलबजावणी ग्रामसभेला झाली पाहिजे, हा एवढा विषय आहे. हा, बीडीओच्या ग्रामसभे पत्राची अंमलबजावणी ग्रामसभेला झाली पाहिजे, हा एवढा विषय. का होत नाही बीडीओच्या पत्राची अंमलबजावणी? हा, ते शासन ते ते भाऊ टेमगिरी बघून घेईन दोनशे चौदा काय करायचं ते. तुम्हाला बीडीओने आदेश दिलेला आहे. तुम्हाला कोर्टाची सुनावणी पण ठेवलेली होती सोळा तारखेला, त्यावेळेस तुम्ही लेखी स्वरूपात दिलंय का हे काय?
बीडीओनी ठेवली होती ना सुनावणी.
हा, बीडीओने कोर्टाची सुनावणी ठेवलेली आहे आणि स- सुनावणीला सगळे हजर होते पदाधिकारी.
हे सगळं जोडून बीडीओ साहेबांना देऊ आपण.
नाही नाही, द्यायचं हो मॅडम, द्यायचं वगैरे काय नाही. तो आदेश तुम्ही मान्य करायला पाहिजे.
तो आदेश
तुम्ही आव्हान देताय, तुम्ही काय म्हणून आव्हान देताय? तुम्ही आदेशाला आव्हान
आदेशाला तुम्ही तुम्ही
तुम्ही आदेशाला आव्हान देऊ नका.
ही
ते मान्य करायला पाहिजे.
हा.
तुम्ही काय आव्हान देताय सगळ्या आदेशाला?
तुम्ही सगळे
तुम्ही काय कलेक्टर आहे का?
हा?
काही कोण करताय का? अहो, हे महिला सरपंच यांचं काम आहे मार्गदर्शन करायचं.
आलेलं नाही का ते? त्यांना ते कोर्टात
अहो, महिलांच्या विषयी तुम्ही ह्याला सांगता, तुम्ही ह्याच्यात भाग नका घेऊ, त्याच्यात भाग नका घेऊ, ही कुठली पद्धत आहे तुमची?
हो, हे काय म्हणतात?
काय बोलायची पद्धत आहे ही?
हा?
अर्ज आलेला आहे.
तुमची ग्रेड काय आहे का? कलेक्टर आहेत का?
अहो, नाही तर आहे ना सगळ्यांनी चला टेम्पो करून तिकडं बीडीओंच्याकडे.
हा?
बीडीओचा आदेश आजच मान्य करा, नाही तर सरळ फेटाळून लावा, लावा फेटाळून ग्रामसभेत.
आंदोलन करा सगळ्यांनी, मग काय?
नाही नाही, तुम्ही हा विषय फेटाळून लावा ग्रामसभेत. इथं मीडियावाले आहेत, त्यांच्या समोर होऊ दिली की काय स्वरूपात व्हायचे ते. हा. हो द्या, तुम्ही सांगा या आम्हाला, मी मला विषय मान्य नाही.
गाड्या हे वर्ष वर्षाला महिला बदलतात, त्यांना कळत नाही.
हो, मीडियावाल्यांना मी विचारतो, जिथं एवढे जेवढ्या महिला आहेत त्यांना प्रत्येकाला फक्त विचारा तुम्ही, ह्या महिलेची जागा आहे का नाही, ह्या पावसा टेमगिरीची जागा आहे का नाही, किती वर्षापासून ताबा आहे, विचारा इथं कुणाला पण तुम्ही.
यांनी मार्गदर्शन करायचं. ए विलास, त्या बाई गोल करते आता तुम्ही ते बाईचं एवढं ऐकायचं काय कारण नाही. त्या काय तुमच्या अधिकारी नाही.
हा?
नाही नाही, जो बीडीओनी निकाल दिलाय ना त्याचं पालन झालं पाहिजे,
प्रत्येक व्हिडिओ नाही नाही
मान्य करायला पाहिजे ना
त्याचं पालन करायला पाहिजे.
ऐका ना,
तुम्ही. एक मान्य करा ना तर फेटाळून लावा.
फेटाळून लावा.
या बाई गोल करते, त्या कलेक्टर आहेत का?
ऐका ना, काही ओ कैलास, ज्या वेळेस तंटामुक्तीचा विषय आला, बीडीओचं पत्र आलं, त्यावेळेस तुम्ही बीडीओचा आदेश मानताय.
मान
नाही अजिबात. मी मार्गदर्शन मागवते, त्याच्यावर निर्णय घ्यायला ग्रामपंचायत
मार्गदर्शनाचा विषय नाही.
काय बोलायचं कारण नाही.
नाही नाही,
नाही बसले.
हा,
ग्रामपंचायतीने निर्णय घ्यायचा
भान ठेवून बोला,
नाही नाही, तुम्ही पण लोकांना आहे ना
त्यांच्यावर.
भान ठेवून बोला.
उत्तर देताना विचार करून उत्तर द्या.
हा बरोबर आहे. नोंद का तुम्हाला आज वाचलं नाही का इतकं दिवसात?
हा
नोंद करा म्हणून आदेश आलाय, नोंद करून टाका.
ते आलंय आम्हाला, आत्ता मिळाले.
आलंय पण तुम्हाला गावाना तुमच्या ऑफिस मध्ये आलंय तुम्हाला गावाला.
हा प्रत्येक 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 गोष्ट तुम्ही लोकांना उडवाउडवीची उत्तरं देताय.
आणि हे बाई चुकी आहे. यांच्यामुळे सगळे प्रकरण चिघळत जाते.
आलं नाही म्हणताय.
हा.